तलाव, विहीर, गायगोठा आणि <clears throat> त्याच्या गायगोठा आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून केल्या पाहिजे. त्याच्यामुळं काय होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं rojgar sevak त्याला अडवतोय, गावचा सरपंच अडवतोय, PTO, KTO, DTO आणि मग BDO एवढ्या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावावरती पैसे पडले ते म्हणतात मोदींचे पैसे आले, आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही, म्हणून तसंही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत.
तोपर्यंत जायचं ना, ते घेऊन त्यांना घे, ते घेतो त्यांना घे.
म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा. <clears throat> 5 लाखाची विहीर देत असं आहे की जलसंपदा विभागाला जवळपास 16,000 कोटी रुपये दिलेत. अध्यक्ष महोदय, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तरतूद ही कधीच झाली नव्हती, ती पहिल्यांदा या ठिकाणी तरतूद झालेली आहे. कृषीला जवळपास 10,000 कोटी रुपयाची तरतूद आहे आणि इतर मागास बहुजन कल्याणला 4,368 तरतूद आहे. याच्यामध्ये एकच सूचना आहे की बहु ओबीसी मधल्या सुद्धा अल्प घटक जो आहे मायक्रो ओबीसी, मायक्रो ओबीसीचे घरकुलं हे अगोदर व्हायला पाहिजेत, त्याच्यानंतर ओबीसी मधला मोठा घटक जो आहे त्याचे घरकुलं त्या ठिकाणी झाले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, दिव्यांग कल्याणला 1526 कोटी रुपये दिले. काही बाबीमध्ये संजय गांधी निराधार असतील किंवा अस्थिव्यंग दिव्यांगांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या सवलती असतील, या सवलतीमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, 1,500वरून ती 3,000 पर्यंत अशा प्रकारची काही बदल त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. रोजगार हमीला 2205 2205 कोटी रुपये दिले. अध्यक्ष महोदय, या रकमेमध्ये वाढ होण्याची आवश्यकता आहे. ग्रामीण भागामध्ये विहिरीचं काम करायचं असेल, त्याला शेत तलाव करायचा असेल, शेतकऱ्याची फळबाग करायची असेल, शेतकऱ्याची बांधबंदिस्ती करायची असेल, CCT करायची असेल, तर एकमेव पर्याय म्हणजे हे एकमेव रोजगार हमी योजना डिपार्टमेंट आहे, मनरेगा डिपार्टमेंट आहे आणि याच्यामध्ये राज्य हिस्सा कमी आहे, केंद्राचा हिस्सा जास्त आहे. परंतु मागच्या कालावधीमध्ये याच्यात शेतकऱ्याच्या हिस्साच्या ऐवजी, शेतकऱ्याच्या कामाच्या हिस्साच्या ऐवजी इथं गुत्तेदाराची कामं मोठ्या प्रमाणावरती झालेली, गुत्तेदारांच्या कामांना पैसा तोही दिला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, किडूक मिडूक इकडं तिकडं करून या लोकांनी पैसा इथं आणून कामं मंजूर करून नेलेली आहेत. 2205 कोटी रुपये अध्यक्ष महोदय, फक्त बीड जिल्ह्यालाच 2205 कोटी रुपये लागतील, बाकीच्या जिल्ह्याचं काय? आणि सर्वाधिक काम हे आमच्या बीड जिल्ह्याचं झालंय. आणि आता पालकमंत्री हे अजितदादा आमचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी अजून मला वाटतं एक वेळा आलेत, आणखी पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर त्यांना आमची विनंती राहणार आहे की बीड जिल्ह्यामधले 85-15, 90-10 अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना पैसा मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे आणि हा पैसा 2205 कोटी रुपये हा पैसा कमी पडणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हे राज्य सरकारने भरत शेठ गोगावले साहेब यांनी, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केंद्र सरकारकडे जाऊन चव्हाण साहेब, शिवराज सिंग चव्हाण साहेब या खात्याचे मंत्री आहेत, तर मनरेगामधल्या शेत तलाव, विहीर, गायगोठा आणि <clears throat> त्याच्या गायगोठा आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून केल्या पाहिजे. त्याच्यामुळं काय होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं rojgar sevak त्याला अडवतोय, गावचा सरपंच अडवतोय, PTO, KTO, DTO आणि मग BDO एवढ्या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावावरती पैसे पडले ते म्हणतात मोदींचे पैसे आले, आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही, म्हणून तसंही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत.
सरकारी राज्य ना, ते घेऊन त्यांना घे, ते घेतो त्यांना घे.
म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा. <clears throat> 5 लाखाची विहीर देतो आपण, 5 लाखाचा शेत तलाव देतो, फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो, म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो आणि या जो अर्थसंकल्प मांडलाय त्याला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, अध्यक्षांनी वेळ 6 वाजेपर्यंत ठेवलेली आहे. अध्यक्षांनी वेळ 6 वाजेपर्यंत ठेवले. सदस्य साधारणतः 25 आहेत दादा. सर्वच जण हातवर करतात. आपण ठरवा तसं वेळ द्यायला मग काय होतं, नाराज होतात की एवढाच वेळ आम्हाला दिला. 6:30 करू, मग 6:30 केलं तर दादा 4 मिनिटं वगैरे मिळतात. रात्री दादा 12:15 पर्यंत चालवलं होतं सभागृह.
6:30 ठेवलं तर सर्व सदस्यांना सांगतो 5 मिनिटाच्या वर बोलता नाही.
मी वित्त नियोजन खात्याचा मंत्री आहे, अर्थसंकल्प मी सादर केलेला आहे, माझी बसायची तयारी आहे, परंतु लवकर जरा घ्या. 6च्या ऐवजी 6:30 घ्या. माझी 7ला मिटिंग आहे, 6:45 पर्यंत घ्या.